Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ।
स्वागत है आपका परभनी टाइम्स में। देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी का जन्मदिन के अवसर पर पूरे देश भर में जिस तरीके से हर्ष उल्लास के साथ कई कार्यक्रमों का आयोजन किया जा रहा है, उसी तरह परभनी जिले के तालुका जिंतूर के अंदर भी महा आरोग्य शिविर रखा गया और पूरी तरीके से वो शिविर कामयाब हुआ। जैसे कि आप देख सकते हैं कि वीडियो के अंदर के भरपूर जिंतूर शहर के नागरिकों ने इस शिविर का लाभ लेते हुए दिखाई दे रहे हैं और बड़ी संख्या में भाजपा के कार्यकर्ता व पदाधिकारी इस शिविर में मौजूद थे। डॉक्टर, जाने माने डॉक्टरों को बुलाया गया। उन डॉक्टरों के हाथ पर ही इन नागरिकों की तपासनी हुई गई, उनको जो तो पूरी तरीके से ट्रीटमेंट दिया जा रहा है। नरेंद्र मोदी प्रधानमंत्री, इनके जन्मदिन के मौके पर महाआरोग्य शिविर का आयोजन जिंतूर शहर में रखा गया।
आपल्या जिंतूर तालुक्यातले म्हणजे नामांकित आपल्या शहरातले, विशेष करून आपले डॉक्टर दहिफळे साहेब आणि त्या इथं ऑलरेडी जे आपल्या रुग्णालयामध्ये कार्यरत आहेत, ग्रामीण रुग्णालयात आपले डॉक्टर भंगेरे साहेब असतील, तसेच परत एकदा आपले डॉक्टर देशमुख सर आणि आमचे चांडगे साहेब असतील, परभणीहून काही डॉक्टर आले, डॉक्टर मुंदडा साहेब, डॉक्टर परमेश्वरजी जाधव साहेब, आणि खिलारे साहेब, गजाननजी आणि परत माधुरीजी भोपळे साहेब डॉक्टर, असे बरेच काही नामांकित मंडळी या ठिकाणी आलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून यशस्वी शिबिर या ठिकाणी पार पडणार आहे. विशेष करून जिंतूर शहरामध्ये जास्तीत जास्त स्लम एरिया आहे आणि स्लम एरियाचा या कार्यक्रमानिमित्त स्लम एरियाला फार भरपूर, फार मोठं असं एक योगदानच भेटणार असं या कार्यक्रमानिमित्त मी सांगू इच्छितो. आणि खरोखरच जिंतूर शहरातल्या अशा काही भागाला अशा कार्यक्रमाची फार अत्यावश्यकता आहे. आणि आज मोदीजींचा जो पवित्र पवित्र असा एक उपक्रम या ठिकाणी भाजपच्या सर्व टीमच्या वतीनं आणि आदरणीय आमच्या कर्तव्यदक्ष आमच्या नामदार पालकमंत्री मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांच्या माध्यमातून जे इथं सुरू झालेलं आहे आणि या कार्यक्रमाचा सर्व सर्व शहरातल्या सर्व लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा असं या कार्यक्रमात सांगू इच्छितो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरी पण आपली इकडे भाजपची जी टीम आहे, लोकांची सेवा करण्यासाठी इथं तुम्ही थांबलेले, काय प्रतिक्रिया आहे आपली?
भारतीय जनता पार्टी शहर मंडळ जे आमचे संपूर्ण पदाधिकारी, महिला भगिनी असो, मित्रमंडळी असो, आम्ही जवळपास 8 दिवसापासून या आरोग्य शिबिराची व्यवस्थितपणे तयारी केलेली आहे. आम्हाला मार्गदर्शन लाभले डॉक्टर पंडित दराडे साहेब, समीरजी जानिमिया, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सांडगे साहेब यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून परभणी शहरातील नामवंत डॉक्टरना इथं बोलून जे शहरातील गरीब रुग्ण आहेत त्यांची जनसेवा हीच रुग्णसेवा हीच जनसेवा या उक्तीप्रमाणे आम्ही आज हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आम्हाला वाटतं की लोकांनी पण इतक्या भर पावसामध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी सर्व लोकांचे धन्यवाद मानतो.
आज नमो नेत्र स्वास्थ्य संजीवनी अभियानाअंतर्गत आदरणीय देशाचे पंतप्रधान, या विश्वाचे विश्वगुरु नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जो सेवा पंधरवाडा या ठिकाणी सुरू करण्यात आला, मग त्या सेवा पंधरवाड्याच्या निमित्तानं आपल्या महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री, परभणीच्या पालकमंत्री आदरणीय सौ मेघना दिदी साकोरे बोर्डीकर आणि आदरणीय परभणी जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाने जिल्हाभरातच ह्या सर्व सेवा पंधरवड्याचं नियोजन करण्यात आलंय आणि त्या माध्यमातून विविध ठिकाणी हे जे शिबिर होत आहेत, मग त्या ठिकाणी मोतीबिंदूची तपासणी आणि उपचार, त्याच्यावर ऑपरेशन असो, विविध कार्य क्षेत्रामध्ये जे वेगवेगळ्या विभागामध्ये जे परभणीतले जे नामांकित डॉक्टर आहेत, आपल्या ग्रामीण रुग्णालय असो, सिव्हिल हॉस्पिटल असो, त्या सर्वच डॉक्टरांनी या ठिकाणी सहभाग घेऊन जे आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचे जे स्वप्न आहे की आपल्या देशातील सर्वांचं आरोग्य हे चांगलं राहावं, त्यासाठी मोदी साहेबांनी जे सुरुवातीपासून प्रयत्न केले, त्याच प्रयत्नाला राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याच्या पालकमंत्री आपल्या मेघनादिदी असतील, यांनी तळागाळापर्यंत या सर्व सेवा
पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यात नव्हे तर देशात सेवा पंधरवाडा हा कार्यक्रम चालू आहे. याच्या अंतर्गत भव्य असे आरोग्य शिबिर घेण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या जिंतूर शहरात हा शिबिर घेण्यात आला. या शिबिरामध्ये फक्त शिबिर नव्हे तर रुग्ण आलेले आहेत, त्यांना तपासणी करून, त्यांना निदान करून, त्यांना जर शस्त्रक्रिया लागत असेल तर ते शस्त्रक्रियापर्यंत आपण संभाजीनगर असो, मुंबई असो किंवा अजून कोणत्या शहरात त्यांना नेऊन भारत आपले आयुष्यमान भारत असो, महात्मा ज्योतिबा फुले योजना असो, मुख्यमंत्री सहायता निधी असो किंवा आमच्या जिल्ह्याच्या आरोग्य देवदूत आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनातून आम्ही असं कुठे प्रायव्हेट हॉस्पिटलला त्याला शासनाच्या योजनेअंतर्गत त्याला ऑपरेशन करता येईल, त्याला शस्त्रक्रिया मोफत करता येईल, ह्याची जास्तीत जास्त आमचा भर आहे. आज 1 वाजल्यापर्यंत आज 200 ते 250 पेशंट इथे तपासणी झालेले आहे. त्याच्यामध्ये 10 पेशंट हे शस्त्रक्रियेसाठी निघालेले आहे. त्या 10 पेशंटची नोंद आमच्याजवळ आज भारतीय जनता पार्टीच्या शहर मंडळाजवळ झालेली आहे. त्या 10 रुग्णांना आम्ही आयुष्यमान भारत आणि महात्मा ज्योतिबा फुले मुख्यमंत्री सहायता निधी आणि आमच्या लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनात त्यांना मोफत शस्त्रक्रिया आम्ही संभाजीनगर आणि मुंबई येथे करण्यात येणार आहे. आणि पुढेही भविष्यात शहर मंडळतर्फे असे वेगवेगळे शिबिर आमचे डॉक्टर पंडित दराडे साहेब, मंडळ अध्यक्ष विलासभाऊ भंडारे व आमच्या सर्व भाजपा टीम यांच्या मार्गदर्शनात शिबिर असे घेण्यात येईल. आणि मी यातर्फे आवाहन करतो की हा शिबिर
इतका सुंदर कार्यक्रम जिंतूर इथे घेण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त काय प्रतिक्रिया आहे?
आज आपण सेवा पंधरवाडा अंतर्गत माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा 17 सप्टेंबरमध्ये वाढदिवस होता. त्या दिवसापासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत माननीय लाल बहादूर शास्त्री आणि पंडित आपला महात्मा गांधी यांची जयंती आहे. त्या दिवशी आपला पंधरवाड्याचा समारोप होत आहे आणि आपण माननीय आपल्या महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या माध्यमातून जिल्हाभर आपण सेवा पंधरवाडा साजरा करत आहोत. यापूर्वी सुद्धा आम्ही एक पेड माँ के नाम, त्यानंतर आडगाव येथे आपण 25 तारखेला आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. त्या ठिकाणी सुद्धा आपण जवळजवळ 800 लोकांची तपासणी केली. नमो नेत्र संजीवनी अभियानांतर्गत सुद्धा आपण तिथं 225 रुग्णांची तपासणी केली. त्यातील 33 रुग्णांना आपण मोफत शस्त्रक्रियेसाठी परभणी येथे पाठवलेला आहे. काल आम्ही सेवा पंधरवड्याच्या याच्यामध्येच चारठाणा मंडळामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. त्याही ठिकाणी तेथील मंडळाच्या अध्यक्षाने 31 बाटल्या रक्तसंकलन केलं आहे. असा हा सेवा पंधरवडा हा महाराष्ट्र
17 तारखेला माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त 15 दिवसाचा पक्ष पंधरवाडा म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी सर्व जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण देशामध्ये पूर्ण पंधरवाडा साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने आज जिंतूर शहरामध्ये आपल्या जिंतूरचे नगर भंडारे शहराध्यक्ष त्यांनी खूप छान प्रकारे आयोजन केलेलं आहे. त्यांना आम्हाला मार्गदर्शन लाभलेले आहे मेघनाताई दिदी. त्यांच्यानंतर आम्हाला आमच्या शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करत असतील ते डॉक्टर पंडितराव दराडे साहेब.